परिषदेच्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये प्रचंड गैरप्रकार करण्यात आलाय. अवघ्या तीन आधार कार्ड नंबरचा वापर करून शेकडो मतदारांच्या नावाची हेराफेरी करण्यात आली, असा आरोप माजी नगरसेवक संतोष पवार आणि पंकज सूर्य यांनी केला. यासंबंधी चौकशी करून दुरुस्त कराव्या तसंच संबंधितांवर कारवाईची मागणीही सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा विभागीय अधिकाऱ्यांनी केली आहे. नगर परिषद निवडणुकीसाठी आठ ऑक्टोबर रोजी प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. मात्र प्रचंड गैरप्रकार असल्याचा आरोपही केला जात आहे. याद्यामध्ये एकाच पत्त्यावर शेकडो मतदारांची नावंही नोंदवण्यात आली असून वार्ड क्रमांक तीन मध्ये केवळ तीन आधार क्रमांक आहेत. यामध्ये अडुसष्ट नव्याण्णव नव्वद सत्तेचाळीस सत्तेचाळीस सत्तावन्न तसेच चोपन्न सहासष्ट एकोणीस पन्नास एक्क्याण्णव बत्तीस व शेहेचाळीस झिरो सात झिरो दोन चव्वेचाळीस एकसष्ट बेचाळीस यांचा वापर करून अनेक मतदारांचा वॉर्ड यादी बदलण्यासाठी अर्ज करण्यात आलाय, असे पवार आणि सूर्य यांनी सांगितलं. तसंच काही एकाच पत्त्याचे वेगवेगळे पुरावेही आहेत, जसे की आधार कार्ड, वीज बिल, पाणीपट्टी याचा वापर करून बेकायदेशीररित्या मतदारांची नावंही जोडली गेल्याचं पवार यांनी म्हटलंय. या सर्व प्रकारामुळे नगरपरिषद निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. मतदार नोंदणीसाठी बेकायदेशीरपणे वापरलेल्या पत्त्यावरील घल मार्कांविरोधात गुन्हा दाखल करावा आणि संबंधित मतदारांची नावं रद्द करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली.